एक महत्वाची बातमी समोर येते. मनोज जरांगेंच्या बैठकीत अचानक मधमाशांचा हल्ला झालेला आहे. या बैठकीत आलेल्या अनेकांना मधमाशांनी चावा घेतलाय. मनोज जरांगेंना तात्काळ समन्वयकांनी बाहेर काढलाय. या बैठकीच्या ठिकाणी त्यामुळे गोंधळाचं वातावरण झाल्याचं पाहायला मिळालं. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. मनोज जरांगेंच्या बैठकीत अचानक मधमाशांचा हल्ला झालाय. मनोज जरांगेंची आज हैदराबाद गॅझेट संदर्भात, मराठा आरक्षणासंदर्भात एक बैठक होणार होती. या बैठकीत अचानक मधमाशांनी हल्ला केला. या तर अनेकांना मधमाशांचा चावा घेतलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, काय अधिक माहिती आहे?
दीपाली, नक्कीच अंतरवाली सराटीमध्ये जे आहे तर ही बैठक सुरू होती. बैठक सुरू होऊन 5-10 मिनिटं झाले होते. मनोज जरांगे हे सगळ्यांना सूचना देत होते. याच वेळी तिथे उपस्थित इथे एक अचानक मधमाशाचा हल्ला झाला आणि अचानकपणे या ठिकाणी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. अनेकांना या मधमाशांनी चावा देखील घेतलेला आहे. मात्र तात्काळ मनोज जरांगे यांच्या अंगावर कपडा टाकून तेथील जे समन्वयक आहे त्यांनी तात्काळ त्यांना तिथून बाहेर काढलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. मात्र मोठ्या प्रमाणात ह्या अचानक पद्धतीने मोठा हा मधमाशाचा हल्ला या ठिकाणी पाहायला मिळाला. अनेक समन्वयक किंवा बैठकीसाठी जे लोक आले होते त्यांना चावा घेतलेला आहे. काही जणांना ते त्यात जखमी देखील झाले, कारण मोठ्या प्रमाणात हे मधमाशांचा अचानक मोठा हल्ला या ठिकाणी झालेला आहे. काही काळ गोंधळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं होतं. मात्र जसं ह्या मधमाशा बाजूला गेल्या त्यानंतर आता या बैठकीला दुसऱ्या ठिकाणी जे आहे तर बैठक सुरू झाली आहे. दुसऱ्या ठिकाणी आता पुन्हा एकदा बैठक सुरू झाली आहे. मात्र या बैठकीला उपस्थित असलेल्या अनेकांना या मधमाशांनी चावा घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
या सगळ्यांची प्रकृती कशी आहे? कारण पुन्हा सुरू झाली एका बैठकीला सगळे सहभागी झालेत पुन्हा त्यात?
बैठकीत सगळे सहभागी झाले, मात्र काही लोकांना इथून ते निघून गेले, कारण त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मधमाशांनी चावा घातला. एक तरुण होता, त्याला तर 4 ते 5 मधमाशांनी चावा घेतलाय. तो खूप त्याला त्याचा त्रास होत होता आणि त्यामुळे तो इथून निघून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे अचानक हा मधमाशांचा पोहळ जो त्या ठिकाणी आला आणि अचानक पद्धतीने सगळा हल्ला झाला. त्यामुळे सगळीकडे गोंधळाचं थोडं वातावरण निर्माण झालं होतं. पळापळ पाहायला मिळाली. तात्काळ लोकांनी अंगावर कपडे टाकून तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. सगळे वेगवेगळ्या ठिकाणी सावळा आपले या ठिकाणी गोंधळ पाहायला मिळाला. लोक पांगले. मात्र काही वेळानंतर पुन्हा एकत्र सगळेजण आलेले आहे आणि आता मनोज जरांगे बैठकीत सगळ्यांना सूचना देताना आपल्याला पाहायला मिळतात.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.